लोकांना उपयोग नसतो त्यांनी जेवढं तेवढंच महत्व द्यायचं परत परत घेतली दिल्लीतला शेतकरी शे दिल्ली आंदोलनचा खूप महत्वाचा विषय मला वाटतं आपण पाहत असाल जणू काही देशाच्या बॉर्डरवर हे सगळे खिळे वगैरे लावले तसंच दिल्लीच्या बॉर्डर लावलं आणि ते कोणाचं विरुद्ध अन्नदात्याच्या विरुद्ध खर तर आपण पाहिलं असेल जेव्हा वित्त मंत्री त्यांचं बजेट सादर करत होतं त्याच्यात पण त्यांनी सांगितलेलं की चार महत्वाच्या जातींवर आता पुढच्या वर्षी लक्ष देणार महिला आहेत त्याच्यात शेतकरी आहेत गरीब आणि युवा आहेत प्रत्येक वर्ग नाराज आहे मग दहा वर्ष केलं तरी काय आणि मुख्य मुद्दा हाच येतो की त्यावेळी जेव्हा आंदोलन उठवलं गेलं तेव्हा जी आश्वासन दिली होती ती पूर्ण नाही झाली एम एस स्वामीनाथन यांना भारतरत्न दिलं पण ते ज्यांच्यासाठी बोलत होते त्यांच्यावर लाठीचार्ज होत आहे ड्रोन मधून आश्रदूर सोडला जातोय म्हणजे नक्की कोणाचं राज्य आम्ही समजायचं आज कृषीप्रधान देश आपण बोलतो पण आपण पाहतोय की जसं काही त्यांच्यावर हमला केला जातोय लाठीचार्ज आहे गोळीबार आहे सगळंच केलं जातंय आहे एवढं दिल्ली सील करण्यापेक्षा दिल खोलो दिल्ली बंद मत करो, दिल करूल काय वातावरण आपण पाहताय वातावरण सगळीकडे चांगलं आहे शिवसेनेसोबत आहे उद्धव सोबत आहेत आणि महाविकास आघाडी सोबत आहेत एकंदर वातावरण सगळीकडे चांगलं आहे सगळ्यांना हेच पाहिजे की महाराष्ट्र हिताचं कोण बोलणारं त्यांच्यासाठी गर्दी होत आहे आणि लोक आशीर्वाद द्यायला येतात नाराज असलेले काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती दोन दिवसात ते नाही नाही मी त्यांच्यावर काही बोलणार नाही मला वाटतं आपण पाहत असाल सामान्य नागरिक हा उद्धव साहेबांसोबत आहे प्रामाणिक आहेत दूर करण्यात आपला अपयश आलं कारण मी कुठेही प्रयत्न काही करत नाहीये महत्वाची गोष्ट हीच आमचा प्रयत्न हाच आहे की दिल्ली समोर झुकणाऱ्याला आम्ही सत्तेत बसू देणार नाही आपण पाहत असाल सगळीकडेच देशभरात अस्थिरता आहे प्रत्येक राज्यात अस्थिरता आहे भाजप प्रणित जिथे जिथे सरकार आहेत किंवा भाजपाची सरकार आहेत तिथे अस्थिरता आहे आणि आम्हाला स्थिर चांगलं सरकार महाराष्ट्राला द्यायचं जसं महाविकास आघाडीत आपण पाहत होतात चांगलं काम चाललेलं ते आम्ही करू मुलं मुंबईत येत होता तेव्हा काही भाजपच्याच खासदारांनी त्यांना अर्बन नक्सल माओवादी वगैरे सगळ्या घोषणा दिलेल्या होत्या पण मुख्य गोष्ट हीच आहे की शेतकरी आहेत माओवादी असतील तर तुमच्या इंटेलिजन्स एजन्सीज काय करतात तुम्हाला माहिती नसेल तर एवढं दिल्लीपर्यंत येतात पण हे शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांचं ऐकणं हे गरजेचं नक्षलविरोधी पदकांनी माहिती दिली